ज्ञानप्रतापविलसत्वचनामृतं च अद्वैतभावपटुता हितबुद्धिरस्य ज्ञानेश्वरस्तु भगवान अवतीर्ण एव श्रीरंगनाथ गुरुराज नमोस्तु तुभ्यं. प्रत्येकाला स्वप्नाचा अनुभव येतो. स्वप्नातल्या इंद्रियांनी दाखवलेला प्रपंच आपण स्वप्नात खरा मानतो, जागे झाल्यावर खोटा ठरवतो. परंतु जागृतीतल्या इंद्रियांनी दाखवलेला प्रपंच जागेपणी तर खरा मानतो, पण तो स्वप्नात नव्हता म्हणून खोटा मानत नाही. असा भेद का करतो? असं वागणं बरं नव्हं. स्वप्नातल्या इंद्रियांनी आपल्याच न्यायालयात आपल्या विरुद्ध अपील केली की जागृतीच्या इंद्रियांनी जसा शो दाखवला तसाच शो आम्ही स्वप्नात तुम्हाला दाखवला, मग तुम्ही आम्हाला खोटे म्हणून आमचा शो का केला? स्वप्न कोणी पाहिले आणि कोणाला आठवते आणि को कोणी खोटे ठरवले? जगाने स्वप्न पाहिले नाही त्याला आठवत नाही, शरीराने स्वप्न पाहिले नाही त्याला आठवत नाही, मनाने स्वप्न पाहिले नाही आणि त्याला स्वप्न आठवत नाही. आठवणीला आठवण होत नाही. मनात स्वप्नाची आठवण आहे, स्वप्न मीच पाहिले, स्वप्न पाहणारा मी आहे, स्वप्न आता नाही त्याची फक्त आठवण आहे. स्वप्नाला आता आठवणारा मी आहे, पण तो मी साडेतीन हाताचा स्थूल शरीर नाही. आता स्वप्नात स्वप्न आपण खरे मानले आणि जागे झाल्यावर म्हणाले ते खोटे आहे. स्वप्नाच्या माघारी आपण त्याला खोटे ठरवायलो. स्वप्नात स्वप्न का खोटं ठरवत नाही? जागृतीतच का खोटे ठरवले? कारण पडणारे स्वप्न पूर्वी नसण्याची आठवण तिथे नसते आणि आता स्वप्न नाही असा अनुभव आहे. स्वप्न होते अशी आठवण आहे. स्वप्नाच्या आताच्या नसण्याच्या प्रत्यक्षाने स्वप्नाच्या असण्याच्या आठवणीचा बाध केला. जसं बालपणात बालपण होते त्याचा अनुभव होता, मग तारुण्याच्या आता असण्याचा अनुभव आहे. बालपणाची आता आठवण आहे, मग बालपण आता नसण्याचे प्रत्यक्ष आहे. मग तारुण्यातच बालपण कसे खोटे ठरवतं? आताच्या बालपणाच्या नसण्याच्या प्रत्यक्षाने बालपणाच्या असण्याच्या आठवणीचा बाध केला.
आता जागृतीत जागृती खोटी ठरवायची समोरासमोर. जसे स्वप्न जागृतीत खोटे ठरवले तसे जागृतीत जागृती खोटी ठरवायची. जागृतीच्या आताच्या असण्याचा अनुभव आहे. जागृती खोटी कशी ठरवायची हा विषय चालू आहे. मग जागृतीच्या आताच्या असण्याचा अनुभव आहे. जागृती स्वप्नात नव्हती अशी आता आठवण आहे. मग जागृतीच्या आता असण्याचे प्रत्यक्ष आहे. जागृती स्वप्नात नसण्याच्या आठवणीने आताच्या असण्याच्या प्रत्यक्षाचा बात करायचा. निज वृत्ती काढी सर्व माया तोडी इंद्रिया सवडी लपू नको. लटिका व्यवहार सर्व हा संसार वाया येर झार हरिवीण. जसं तारुण्यात तारुण्याच्या असण्याचा प्रत्यक्ष अनुभव आहे आणि बालपणात तारुण्याच्या नसण्याची आठवण आहे. मग बालपणात तारुण्याचा अनुभव नव्हता, मग तारुण्याच्या मागे नसण्याच्या आठवणीने आताच्या असण्याचा प्रत्यक्षाचा बात करायचा. कसं? बालपणात तारुण्याचा अनुभव नव्हता आणि आता तारुण्याचा प्रत्यक्ष अनुभव आहे. मग तारुण्याच्या मागे नसण्याच्या आठवणीने आताच्या असण्याच्या प्रत्यक्षाचा बात करायचा. मग तारुण्यात तारुण्य खोटे ठरल्यावर जन्म मरणादी दुःख खोटे ठरते. आता ही जी सत्ता आहे ती व्यावहारिक सत्ता आहे. म्हणून हे सं संपूर्ण विश्व याच्यामध्ये आपल्याला भेद प्रतीला या येतो, दुःख अनुभवाला यायले. काही वस्तू आकाशाची फुलं, सशाचे शिंग, तळहातावरचे केस, वंध्यापुत्र, बागुलबुवा यांचा अत्यंत अभाव आहे. हे असायला नाही, दिसायला नाही, फक्त म्हणायला आहे, म्हणजे यांची नाममात्र सत्ता आहे. आणि खोडावरचा पुरुष, दोरीवरचा सर्प, शिंपल्यावरची चांदी, मृगजळ, चित्र, पुतळे, सावल्या, स्वप्न, इंद्रधनुष्य हे फक्त म्हणायला आहे, दिसायला आहे, पण असायला नाही. यांचं आपल्याला विपरीत रूपानं ज्ञान होत असतं. म्हणून नाथ महाराज सांगतात, आठव नाठव गेला भावा भाव झाला स्वयमेव पांडुरंग. कारण आपण दिसायला नाही, असायला आहोत, म्हणजे अस्सल आहोत. म्हणून बालपणात तारुण्याचा अभाव आहे आणि बालपणात बालपणाचा भाव होता. तारुण्यात बालपणाचा अभाव आहे, तारुण्यात तारुण्याचा भाव आहे आणि बालपणात तारुण्याच्या अभावाचा आठव आहे, म्हणजे आठवण आहे. आणि माझा बालपणात भाव होता याचा आठव आहे. आता तारुण्यात माझा भाव आहे म्हणजे माझा अभाव कधीच नाही. म्हणून आठव नाठव गेला भावा भाव झाला स्वयमेव पांडुरंग. म्हणून जागृतीची व्यावहारिक सत्ता आहे, स्वप्नाची प्रातिभासिक सत्ता आहे आणि आपली चैतन्याची परमसत्ता म्हणजे पारमार्थिक सत्ता आहे, जिचा कधी देशानं कालानं बाद होत नाही आणि वस्तूनं बाद होत नाही. म्हणून देश काल वस्तू भेद मावळला, आत्मा निर्वाळला स्फटिक जैसा. म्हणून आपण परमसत्य आहोत. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञान.